हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हो, काल माझ्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल अगदी हृदयातून तुमची खूप खूप आभारी आहे. तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर रोज लाईक करायला विसरू नका आणि हो ताईंनो, सबस्क्राईब देखील करा. आता इथे मी आज सकाळी देवपूजा जी केली होती तर ती तुमच्यासोबत शेअर केली. मंगळवारचा दिवस असल्यामुळे सगळे देव मी उजळून घेतले. तसेच जी आपले कुलदेवतेसाठी आपण कलश स्थापन करतो त्या कलशाची देखील मी विधिवत अशी पूजा केलेली आहे. तशी तर मी रोजच त्यांची पण पूजा करते, पण मंगळवार आणि शुक्रवार विशेष अशी कलशाची पूजा असते. त्याच्यामध्ये नागवेलीची पाच पानं ठेवते, त्याच्यानंतर कलश व्यवस्थित साफ करून नारळ वगैरे धुवून पुन्हा त्याची पूजा मांडते. तर बघा, अशी माझी घरातली आजची देवपूजा मी तुमच्यासोबत शेअर केली.
आणि.
त्यानंतर स्वयंपाक झाला, जेवण वगैरे आम्ही केलं. आज सकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण मला थोडं काम होतं, बाहेर जायचं होतं. मला जरा किचनच्या रिलेटेड काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्यासाठी मी डी आय वायमध्ये आले होते. माझी शॉपिंग राहिली बाजूला, मला ज्या वस्तू घ्यायच्या त्या राहिल्या साईडलाच, पण इथे श्रीचीच मध्ये लुडबुड चालू झाली. त्याला कुठेही गेलो की पहिलं टॉय सेंटरमध्ये शिरायला लागतं. तो गेला की मॉलमध्ये जरी गेला तरी गेम झोनमध्ये जाणार. असं आता इथे पण डी आय वायमध्ये बघा, मला म्हणतो मम्मी ही गे गन जी आहे ती मी घेऊ का? कसं तरी त्याला गोड बोलून प्रेमाने समजावून सांगितलं. कारण बघा, पप्पांनी आत्ताच बालाजीवरून येताना दोन गण आणल्या होत्या, आठ दिवस झाले त्याला. तर मग मी त्याला काहीतरी गोड वगैरे बोलले आणि सांगितलं चल आपण तुला गॉगल घेऊ, गॉगल नाही आहे ना तुला. आणि लहान मुलांचं बघा ताईंनो कसं असतं, आपण त्यांना प्रेमाने गोड बोलून समजून सांगितलं तर ते समजतात. तर आता इथे त्यांनी एक गॉगल घेतला आणि बघा त्याची नाटके कशी कशी मला म्हणतो मम्मा तू फोटो काढ मी पोज देतो. आणि मग असे याने इथे दोन तीन मनासारखे छान असे फोटो काढून घेतले. मला ज्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या मी घेतल्या आणि मग श्रीच्या पप्पांनी आम्हाला घरी सोडलं दोघांना आणि ते परत कामाला गेले. आता ही संध्याकाळची वेळ आहे साडेपाच सहाची. तर घरी आता फक्त मी आणि दीदीच होतो. श्री ट्युशनला गेला, जानू ट्युशनला गेली आणि पप्पा देखील आमचे कामाला गेले होते. तर दोन शिफ्टमध्ये कामं असतात त्यांची, जसा टाईम असेल तसं त्यांना जावं लागतं. तर आता मी एकटीच इथे चहा घ्यायला होते, तर मी ब्लॅक टी घेते, माझ्यासाठी एक कप ब्लॅक टी घेतला आणि मग मी असं थोडा निवांत बसून चहा घेत होते. कसं माझ्या इथे जास्त जागा नाही आहे बाहेर, मेन दरवाजामध्ये बसायला थोडीशीच नॉर्मल जागा आहे, तर तिथे मी असं छान असं पाच दहा मिनटं बसून चहा घेतला. झाडाची ज्या फांद्या खाली आल्या होत्या त्या व्यवस्थित केल्या आणि इकडे मी दूध गरम करते, कारण बघा मी शक्यतो संध्याकाळीच दूध तापवते आणि थंड करून फ्रीजला ठेवून देते. मग त्याच्यावरती छान अशी दाटसर साई येते. आपण जर सकाळी दूध तापवलं तर दिवसभर आपण तो कशा ना कशाला तरी वापरत राहतो आणि मग ते सारखं वापरल्यानंतर शाई देखील व्यवस्थित येत नाही त्याच्यावरती. म्हणून माझी पहिल्यापासूनची सवय, मी रात्रीच दूध गरम करून फ्रीजला ठेवते. तर आता दीदीसाठी देखील मी इथे चहा ठेवला. आज तिला बऱ्याच दिवसांनी चहा हवा होता. असं तर मी मुलांना रोज चहा देत नाही, पण आज बोलली मम्मा दे ना प्लीज. म्हटलं ठीक आहे चला. त्यांना काही या वेळेला मी नाश्ताच देते. आणि मग मी दूध देखील गरम करायला ठेवलं. सगळे किचनवरती जे काही पाणी घाण वगैरे सांडलेली ते साफ करून घेतली. कारण बघा आपल्या जर अशी सवय असेल की कंटिन्यू किचन साफ ठेवायची तर आपल्याला जास्त त्रास पडत नाही. त्याच्यानंतर आता ही भांडी चांगली व्यवस्थित सुकलेली आहेत. सकाळी जेवणाची जी भांडी होती जेवण झाल्यानंतर दुपारी घासून ठेवलेली होती, ती व्यवस्थित सुकल्यानंतर मी रॅकमध्ये मांडून घेते. म्हणजे आता मला इकडे जागा देखील रिकामी होईल स्वयंपाकासाठी किंवा पुढं मला जे काही कामं करायचे आहेत. कारण बघा जागेअभावी आपल्याला असं पटकन कामं करून घ्यावी लागतात वेळेतच. जर ती अशीच हाता ठेवून दिली, हातासरशी नाही केली तर पुन्हा सगळा पसारा पडतो आणि आपल्याला कामाला जिथे पाच मिनिट लागणार असतात तिथे अगदी अर्धा तास लागून जातो. त्यामुळे बघा ताईंनो, कोणतीही कामं असतील तर ती वेळेत करा. किचन साफ करणं असो, भांडी मांडणं असो किंवा भांडी घासणं असो. आपण भांडी जास्त जमा करून ठेवली तरी देखील बघा किती वेळ लागतो भांडी घासायला. त्यासाठी अशी वेळेत जर कामं आपण पटापट केली नियोजन करून तर आपल्याला कंटाळा देखील येत नाही. बघा आता इथेही माझी सगळी कामं झाल्यानंतर पुढे मी जेवणाच्या तयारीला सुरुवात करणार आहे. त्याआधी मला इथे थोडंसं बोलावंसं वाटतं. बघा नवरा बायकोच्या नात्यांबद्दल आपल्याला काय वाटतं, तर नवरा बायकोचं नाते हे यशाचा खरा सहप्रवासी असतात. नवरा आणि बायको एकमेकांच्या. नवरा बायकोचं नातं म्हणजे फक्त दोन व्यक्तींचा संसार नाही, तर दोन स्वप्नांचा, दोन संघर्षांचा आणि एकमेकांच्या आधारावर उभं राहिलेलं आयुष्य आहे. आयुष्यात यश मिळताना जितकं महत्त्व मेहनतीला आहे ना, तितकंच महत्त्व आपल्या जोडीदाराला, आपल्या साथीदाराला पण आहे, हे लक्षात ठेवा. बघा नवरा बाहेरच्या जगात संघर्ष करत असतो, त्याला जबाबदाऱ्या असतात आणि कामाचा ताण असतो, काही गोष्टींमध्ये त्याला अपयश येतं, तिथे त्याचे टेन्शन असतात. अशा वेळी बायकोने विश्वासाने दिलेलं वाक्य मी आहे ना, हे त्याच्यासाठी खूप मोठं मोटिवेशन ठरतं. बघा तर ताईंनो, ज्याप्रमाणे बायको घर, करिअर, मुलं, नाती ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित समतोल साधत असते त्यांचा, तर त्यावेळेस बघा तिच्या मेहनतीची दखल घेणारा, तिच्या स्वप्नांना प्रोत्साहन देणारा नवरा असेल तर ती प्रत्येक अडचणींवर मात करून आयुष्यात स्वतःच्या पायावर उभी राहते. यशस्वी संसाराचा मंत्र खूप सोपा आहे बघा ताईंनो. एकमेकांवर विश्वास ठेवा, एकमेकांशी संवाद साधा, नवऱ्याने बायकोच्या कष्टाला मान द्या, तिच्या मेहनतीला महत्त्व द्या, बायकोने नवऱ्याचे ध्येय समजून घ्या, त्याच्या काय इच्छा आहेत, आकांक्षा आहेत त्या समजून घ्या. तर बघा इथे दोघेही एकमेकांना पूरक आहे. मी ऐवजी आपण म्हणायला शिका, तेव्हा आयुष्याचं गणित हे आपोआप सोपं होत जातं बघा. बघा ताईंनो, अडचणी तर प्रत्येकाच्याच आयुष्यात येतात, पण नवरा बायको एकमेकांसाठी त्या अडचणींमध्ये ढाल बनलेले असतात. तर कोणतीही समस्या मोठी वाटत नाही अशा वेळीस. संसार म्हणजे परिपूर्ण लोकांचं नातं नाही, तर अपूर्णतेला स्वीकारून एकत्र पुढे जाण्याचं धाडस आहे. शेवटी मला काय म्हणायचं आहे तर ज्या घरात नवरा बायको एकमेकांचे सर्वात मोठे चिअरलीडर असतात त्या घरात यश, समाधान आणि आनंद हा आपोआप नांदतो. तर बघा ताईंनो, हे मला थोडंसं तुमच्याबरोबर बोलावंसं वाटलं म्हणून मी इथे बोलले. आता आज मी जेवणासाठी पावभाजी करत आहे. तर बघा मुलांच्या अशा छोट्या छोट्या फरमाईश असतात, मग मला जमेल अशा मी त्या पूर्ण करत असते. आता मगाशी मी तुमच्यासोबत शेअर केलं पावभाजीसाठी लागणारे सगळे जे भाज्या आहेत त्या थोडंसं तेल टाकले, जिरे टाकले, मीठ टाकून त्या भाज्या शिजायला मी ठेवल्या आणि त्याच्यानंतर इकडे बाकीची तयारी करून घेते. म्हणजे त्यासाठी लागणारा कांदा चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतले, त्याची थोडीशी मोठी अशी पेस्ट करून ठेवली, आलं लसूणची पेस्ट केली. आणि आता बघा इथे हातासरशी आपली ही किचन ओट्याची साफसफाई असते ती लगेच पटकन करून घ्यायची, म्हणजे आपल्याला स्वयंपाक करताना असा त्रास पण पडत नाही आणि छान वाटतं. आता मगाशी ज्या फोडणीला दिलेल्या भाज्या होत्या त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता त्या मी स्मॅशरनी बारीक करून घेणार आणि पावभाजीसाठी मी पुढे आता फोडणी तयार करायला कढई गरम करून घेतली. त्याच्यानंतर याच्यामध्ये तेल टाकलं. तेल मला जेवढं हवं होतं तेवढं घेतलं. त्याच्यानंतर मी बटर देखील ॲड केलेलं आहे. तेल आणि बटर छान असं गरम झालं की मग त्याच्यामध्ये मी कांदा टाकला. कांदा छान भाजून झाला की आलं लसणाची पेस्ट टाकली. आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे पावभाजीला असा कच्चा लसणाचा वा आणि आल्याचा वास येत नाही. तर आलं लसणाची पेस्ट देखील भाजून झाल्यानंतर मग अशी मी थोडंसं हे जे टोमॅटो आहे ते मिक्सरला असं जाडसर बारीक केले होते ते टाकले आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. म्हणजे टोमॅटोचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो आणि टोमॅटोमध्ये जे पाणी असतं ते उडून साईडला घाण होते, तर ती देखील वाचली जाते. त्याच्यामुळे त्याच्यावर झाकण ठेवायचं.
आता ह्याच्यामध्ये मी मसाले ॲड केले, तर जास्त काही मसाले नाही आहेत ह्याच्यात. मी पावभाजी मसाला, लाल तिखट आणि गरम मसाला हे ॲड करून छान परतवून घेतलं. थोडंसं पाणी टाकलं आणि मसाला व्यवस्थित भाजला. बघा या मसाल्याला किती छान असा कलर आलेला आहे. आणि मगाशी जे स्मॅश करून घेतलेल्या भाज्या होत्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये टाकल्या आणि थोडंसं गरजेनुसार पाणी टाकलं, म्हणजे आपल्याला पावभाजी कशी पाहिजे, पातळ घ घट्ट वगैरे, तर त्यानुसार पाणी टाकायचं आणि ढा झाकण ठेवलं होतं, थोडा वेळ शिजवून दिलं. तर अशा प्रकारे पावभाजी तयार झाली होती. पुन्हा थोडा वेळ मी झाकण ठेवून शिजवून घेतलं आणि आता ही अगदी शेवटी माझी पावभाजी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. पावभाजी म्हटलं की मुलांना अतिशय आवडीचा पदार्थ. आणि बघा माझी मुलं तर महिन्यातून दोन चार वेळा तरी त्यांचं ठरलेलंच असतं, पावभाजी बनव. तर त्याच्यानंतर बघा मी ओव्हनमध्येच असे पाव पटकन गरम करून घेतले, कारण भाजी वगैरे फोडणीला दिली आणि आम्ही बाहेर गेलो होतो, थोडं काम होतं, यायला लेट झाला, म्हणून मग मी तव्यावरती मसाले टाकून पाव भाजले नाहीत, असेच ओव्हनमध्ये पाव भाजले आणि नंतर बटर जे आहे ते मेल्ट करून पावाला असंच मी लावायला घेतलं होतं. आता बघा जवळजवळ रात्रीचे दहा वाजायला आले होते, बाहेरून येईपर्यंत आम्हाला खूप वेळ झाला. त्यानंतर मग मी जेवायला अशी ताटं करत होती, छान अशी पावभाजी घेतली, त्याच्यावरती मस्त हिरवीगार कोथिंबीर भुरभुरून घेतली, कांदा, लिंबू आणि हे जे पाव आहेत मग अशी ओव्हनमध्ये गरम केले होते मी, तर ते देखील ठेवले. आणि त्याच्यावरून हे जे चीज आहे ते ग्रेट करून टाकायचं, म्हणजे पावभाजीला टेस्ट खूप छान येते. बघा आता इथे श्री जेवायला बसलाय तरी त्याचा डान्स, त्याच्या खोडी या चालूच आहेत. तो अजिबात एका ठिकाणी शांत बसणार नाही. खोडी ह्या त्याच्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत चालू असतात. श्रीचे पप्पा मात्र न्यूज बघण्यामध्ये दंग आहेत, त्यामुळे त्यांचं चाल टी व्हीमध्ये जास्त लक्ष आहे. तर त्याच्यानंतर मग मी त्यांना जेवणाचं ताट तयार करून दिलं, त्यानंतर श्रीसाठी ताट तयार केलं आणि नंतर आम्ही सर्वजण मिळून एकत्र जेवायला बसलो. बघा ताईंनो, आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात व्यस्त असतो. मुलं मुलांच्या शाळेमध्ये असतात, मिस्टर मिस्टरांच्या कामात असतात, त्याच्यानंतर मी घरातल्या कामामध्ये व्यस्त असते. पण अशा परिस्थितीत पण बघा कुटुंबातील सर्व सदस्यांनी, सगळ्या लोकांनी एकत्र बसून जेवण करणं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि तीच गोष्ट हळूहळू दुर्मिळ होत चालली. मात्र बघा एकत्र बसून जेवण करण्याची मजाच काही वेगळी असते, त्या शब्दात सांगू शकत नाही. एकत्र बसल्याने केवळ पोटच भरत नाही तर नातेसंबंध देखील घट्ट होतात, सुंदर होतात. तर एकत्र जेवताना घरात एक वेगळाच आनंद आणि माहोल तयार होतो. तर बघा आम्ही सकाळी जरी एकत्र जेवायला नसलो तरी रात्री मात्र आम्ही सगळेजण असे एकत्रच बसून जेवण करतो. आता जेवण झाल्यानंतर मी अशी सगळी भांडी जी आहे ती साफ करायला घेतली होती. तुम्हाला जर तुमची सकाळ सुंदर, छान आणि एकदम स्वच्छ अशी हवी असेल तर त्याचं अर्धी पूर्वनियोजन किंवा कामं जी आहेत ती आपल्याला रात्रीच करून ठेवावी लागतात. त्यासाठी बघा, मी आपल्या चॅनेलवरती नाईट क्लिनिंगचा व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. तर आता इकडे मी सगळी भांडी साफ करून घेणार आहे, कारण जेव्हा आपण भांडी वगैरे व्यवस्थित सगळी रात्रीची अशी साफ करून ठेवतो तेव्हा सकाळी उठल्यानंतर आपल्याला त्रास पडत नाही किंवा मग आपला किचन व्यवस्थित क्लीन असं स्वच्छ असतो. बघा, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये कामवाल्या मावशी येतात, आता सगळ्यांनाच बघा स्वतः घरातील कामं करणं शक्य नसतं. वर्किंग वुमन असतात, कोणाची एकदम छोटी बाळं असतात, त्यांना देखील काम होत नाही सकाळ घरातलं, तर त्यासाठी मावशी लोकं येतात काम करायला. पण त्यावेळेस देखील मला तर ते घर मेसीच दिसतं, कारण रात्रीची आपण ती भांडी जेवल्यानंतर एका म टबमध्ये भरून ठेवायची, मग त्या मावशी येणार, साफ करणार, मग सकाळी आपण उठलं ना की सगळ्या घरभर त्या किचनमध्ये मला तर पसाराच दिसतो. श्रीच्या पप्पांनी एक दोन तीन महिने अशा मावशींना ठेवलं होतं. माझी तब्येत ठीक नव्हती त्यावेळेस भांडी कपडे वगैरे करायला, लादी पुसायला, पण ते मला नाही आवडायचं. नाही, त्या काम छान करायच्या, पण कसं असतं ना, आपण स्वतः काम करण्यात आपल्या घराची स्वच्छता आपण स्वतः करतो, आपण जेवढी मन लावून करतो ना तर त्याच्यामध्ये जो आनंद असतो किंवा तो वेगळाच असतो. बघा, आता माझे सगळे की भांडी वगैरे घासून झाली, किचन साफ करून झाला, आता मी तुमच्यासोबत इथे ते शेअर करते. तर माझं बघा रात्रीचं रोजचं हे असं रुटीन आहे आणि असा किचन क्लीन केल्याशिवाय मला अजिबात झोप लागत नाही. किचन असा मेसी असेल तर मला सकाळी उठल्यानंतर फार चिडचिड होते. त्यामुळे मी जरी भांडी घासली तरी ह्याच प्रकारे किचन साफ करते किंवा माझ्या मुलींना देखील याच प्रकारे किचन साफ करायची सवय लागली. त्यांनी भांडी घासली तरी त्यासुद्धा व्यवस्थित असे किचन काउंटर, त्यानंतर जी शेगडी आहे ती व्यवस्थित साफ करून आमचा किचन असा नेहमी क्लीन असतो. ज्यावेळेस घरामध्ये किचन स्वयंपाकघर जो जेव्हा क्लीन असतं तेव्हा सगळं घर क्लीन वाटतं बघा ताईंनो. आता सगळं झाल्यानंतर माझं इथे दही संपलं होतं, म्हटलं आता लागलंच दही लावून ठेवावं, कारण बघा आमच्या घरामध्ये दही हे रोज खाल्लं जातं आणि ज्या काही रेसिपी मी तयार करते तर त्यासाठी देखील दह्याचा वापर होतोच. आणि ते सारखं सारखं स्वीट होममधून दही घेऊन आलो तर ते पुरत पण नाही आणि एवढं टेस्टी पण लागत नाही जसं आपण घरी दही तयार करतो. तर मी असं तीन चार दिवसांनी लिटरभर दह्याचं दूध तर लावतच असते. एक लिटर दूध आणलं तर हा डब्बा भरून पूर्ण दही असं छान लागतं. मग पाच सहा दिवस आरामशीर हे दही आम्हाला पुरून जातं. मग नंतर परत आणि एक छोटासा डब्बा आणायचा आणि दही लावून घ्यायचं. तर बघा ताईंनो, अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच एंड करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला सर्वांना बाय.